rohit pawar यांनी जरासं जमिनीवर येऊन त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून वागण्याची आवश्यकता आहे. हे बिबटे त्या ठिकाणी मानवी वस्तीत येऊ नये या संदर्भात सरकार त्या ठिकाणी करतं आहे. ज्यांचं नुकसान झालं आहे किंवा मृत्युमुखी पडलेत त्यांना सामावून नोकरीत घेण्याचा शासन त्या ठिकाणी निर्णय करतं आहे.
वाढताना पाहायला मिळतो.
नाही, विधिमंडळात पण या संदर्भात चर्चा झालेली आहे. शासन गंभीर अशा प्रकारच्या उपाययोजना त्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग हे बिबटे त्या ठिकाणी मानवी वस्तीत येऊ नये या संदर्भात सरकार त्या ठिकाणी करतं आहे. ज्यांचं नुकसान झालं आहे किंवा मृत्युमुखी पडलेत त्यांना सामावून नोकरीत घेण्याचा शासन त्या ठिकाणी निर्णय करतं आहे. आणि दुसरं, अशा प्रकारे बिबटे येऊ नयेत म्हणून ज्या प्रिकॉशनरी मेजर्स घ्याव्या लागतील त्या उपाययोजनासुद्धा शासन करतं आहे. परंतु हा विषय अतिशय चिंतेचा आणि गंभीर होतो आहे हे खरं आहे.
काल तुम्ही सूर्यकांत मोरेंच्या विरुद्ध हक्कभंग मांडला. rohit pawar म्हणाले की राजकीय सूड भावनेतनं हा हक्कभंग आला.
नाही,
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे सभापती आहेत ram shinde त्यांच्यावरती व्यक्तिगत खरं तर त्याच्या अनुषंगाने आम्ही बोललो होतो किंवा जे भाष्य झालं ते सभापती म्हणून केलं गेलं नाहीये. तर त्यांना तिकडचा गल्लीतला राग त्यांनी विधानभवनात काढला.
मला rohit pawar यांनी जरासं जमिनीवर येऊन त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून वागण्याची आवश्यकता आहे. संविधान, कायदा, नियम याचंसुद्धा आकलन आणि अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. ram shinde ही व्यक्ती नसून ती संस्था आज या ठिकाणी घटनात्मक आहे. सभापती पद हे व्यक्तिगत म्हणून आपण त्या ठिकाणी बघत नाही, त्या पदाची गरिमा आहे. सभागृह हे घटनेनं निर्माण केलेलं, संविधानातून निर्माण झालेलं सभागृह आहे. विधान परिषद सदस्य असतील हेही त्या ठिकाणी घटनात्मक अधिकार असणारं पद आहे. अशा वेळेला तो खाजगी कार्यक्रम जरी असला तरी ज्यांच्यावर टीका केली ते खाजगी त्या ठिकाणी नाही आहेत, घटनात्मक दर्जा असणारं ते पद आहे. आणि त्याच्यामुळं मला वाटतं गल्लीतलं भांडण नाही आहे. तुम्ही जसं गल्लीत काम करत असताना दिल्लीच्या गोष्टी करता, परंतु या ठिकाणी हा संविधानिक हक्काचा प्रश्न आहे. तुम्ही त्यांना अडवलं असतं तरी आम्ही समजू शकलो असतो, परंतु तुम्ही त्यावर खदाखदा हसत होतात, याचा अर्थ कुत्सितपणानं तुम्हालाही ते आवडत होतं की काय, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्यामुळं सूर्यकांत मोरे यांच्या इतकेच तुम्हीही जबाबदार आहेत हे काल सभागृहाच्या निदर्शनास आलं.
भाजप आमदार
भास्कर जाधव यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की ते म्हणतायत की 2029 पर्यंत भाजपला जे मित्रपक्ष आहेत, शिंदे असतील किंवा अजितदादा असतील, यांचे आमदार व्यवस्थित ठेवायचे नाहीत, त्यांना 2029 पर्यंत विकलांग बनवण्याचा प्रयत्न भाजपकडून होणार आहे आणि ते 2029ला आपल्याला दिसेल असं भाजप.
मला वाटतं कालच आपण काल परवा devendra fadnavis साहेबांची जी प्रकट मुलाखत झाली त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे जेव्हा हा प्रश्न आला ABP माझाच्या मुलाखतीत, त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्हाला गरज काय घ्यायची, ते तर आमचेच आहेत, आमचा सहयोगी पक्ष आहे आणि त्याच्यामुळे आमच्याच लोकांना आमच्यातच घ्यायचं असं काही नाही आहे, ते करण्याची आवश्यकता नाही. उलट पक्षी या ठिकाणी कोणी कोणाच्या पक्षातले घेऊ नये अशा प्रकारची सुद्धा भूमिका या ठिकाणी समोर आहे.
भाजप आमदार कृष्णा खोपडे यांना परत एकदा तुकाराम मुंढे समर्थकांकडून धमकी आलेली आहे. त्यांनी निलंबनाची सभागृहात मागणी केली आणि एखाद्या आमदाराला परत अशा प्रकारे धमकी येणं कशा प्रकारे बघता आणि काही मागणी राहील का तुमची?
मला वाटतं तुकाराम मुंढे यांनी अधिकारी असल्यासारखंच त्या ठिकाणी राहावं, अशा प्रकारचं त्यांच्या प्रेमापोटी कोण करत असेल तर त्यांना आवर घातला पाहिजे. जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा आदर सन्मान गरिमा त्या ठिकाणी राखलीच गेली पाहिजे. मला वाटतं अशा प्रकारच्या प्रवृत्तींना तात्काळ पोलीस त्या ठिकाणी दखल घेऊन त्याचा बंदोबस्त नक्कीच करतील.
अधिवेशनापासून वेगळ्या vidarbha ची चर्चा चालू आहे. आपण देखील शिवसैनिक राहिलेला आहात. कसं बघता ही जी चर्चा सुरू आहे त्याच्याकडे? तुमचं असं म्हणजे तुम्ही त्या बाजूने फेवर करता का की महाराष्ट्राचे तुकडे पडले पाहिजेत?
नाही, हा प्रश्न माझा व्यक्तिगत नसून पक्ष त्या ठिकाणी भूमिका घेत असतो आणि माझे पक्षाचे प्रमुख नेते त्या ठिकाणी किंवा आमचे सर्वे सर्व महाराष्ट्राचे devendra fadnavis साहेब, प्रदेशाध्यक्ष ravindra chavan हेच अधिकृतपणे त्यावर भाष्य किंवा भूमिका देतील.
हं. हं.